जरांगे पाटलाची यथा मांडली, आम्ही गातो भाऊ बहीण. आता मुंबईमध्ये घुसला मराठा, मुंबई भगवी होईन. या मुंबईमध्ये
घुसला मराठा, मुंबई भगवी होईन.
या मुंबईमध्ये
घुसला मराठा, मुंबई भगवी होईन.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. ही दोघं बहीण भाऊ शाहीर लक्ष्मण हिरे आणि सौ कांताबाई शिंदे यांचा पाठिंबा म्हणून आम्ही चालू रनिंग गाडीमध्ये एक जरांगे पाटलासाठी गीत जोडलं आणि म्हणून ते तुमच्या पुढे सादर करणार. वाटत नव्हता सरकार इतका, वाटत नव्हता सरकार इतका,
मराठ्याचा अंत
पायी. आता मुंबईला व निघला मराठा, मुंबई भगवी होईन. मुंबईमध्ये घुसला मराठा, मुंबई भगवी होईन. या मुंबईमध्ये घुसला मराठा, मुंबई भगवी होईन. गाव जन्मभूमी मातोरी, झाली जाण्याची तयारी, संग घेऊन चटणी भाकरी, निघाली मुंबईकड स्वारी. समाजाला शब्द दिला, आरक्षण घेऊन येईन. या समाजाला शब्द द्याला, आरक्षण घेऊन येईन. आता मुंबईमध्ये घुसला मराठा, मुंबई भगवी होईन. या मुंबईमध्ये
घुसला मराठा, मुंबई भगवी होईन.
याला महिने झाले 7, हे शिष्टमंडळ येत, निस्त कागद दाखवून जात, ठाप निर्णय काही नाही घेत. मराठ्यांना विचार केला, जे व्हायचं ते होईन. आता मुंबईमध्ये
घुसला मराठा, मुंबई भगवी होईन.
वाटत नव्हता सरकार इतका,
मराठ्याचा अंत पायी.
या मुंबईमध्ये
घुसला मराठा, मुंबई भगवी होईन.
मुंबईमध्ये
घुसले मराठे, मुंबई भगवी होईन.
शहर लागून गेलं पुणं, तिथं नव्हतं झाले मराठे व चौखुन, येऊ मुंबई पाहून.
कशाचं ऊन.
झाले मराठे व चौखुन, येऊ मुंबई पाहून. लाख मराठा कोटी मराठा, लाख
मराठा कोटी मराठा,
गर्जना आमची होईन. आता मुंबईमध्ये घुसले मराठे, मुंबई भगवी होईन. आता मुंबईमध्ये
घुसला मराठी, मुंबई भगवी होईन.
हे मराठे व गडी, कोणी घेऊन बैल जोडी, आरक्षणाची घेतली उडी, तुम्हाला मुंबई पडन थोडी. जरांगे पाटलाची यथा मांडली, आम्ही गातो भाऊ बहीण. आता मुंबईमध्ये
घुसले मराठा, मुंबई भगवी होईन.
या मुंबईमध्ये
घुसला मराठा, मुंबई भगवी होईन.
या मुंबईमध्ये
घुसला मराठा, मुंबई भगवी होईन.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
एक मराठा.
एक मराठा. कोटी मराठा.